खरं तर उत्तरं द्यायची आहेत कार्यकारी प्रदेशाध्यक्ष म्हणून सुद्धा. सध्या पालकमंत्री पदाचा वाद आहे, तर या पालकमंत्री एकतर पालकमंत्री जाहीर करण्यामध्ये बराचसा वेळ गेलेला आहे. सरकार स्थापन झाल्यापासून आणि आता अगदी सव्वीस जानेवारी जवळ येते, अशा वेळेला आत्ता पालकमंत्री जाहीर करण्यात आले. त्यामध्ये शिंदे नाराज आहेत, अजित पवारांचे मंत्री नाराज आहेत, काय नेमकं चाललंय?
खरं तर आपणा सर्वांना माहिती आहे की आदरणीय देवेंद्रजी शिंदे साहेब आणि अजितदादा ही तीनही मंत्री महायुतीचे नेते आहेत आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजी आता सध्या परदेशात दौऱ्यावरती आहेत आणि हे तीनही सामंजस्यपणे या सगळ्या गोष्टीचा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विचार करतील आणि जे आत्ता आपल्याला जे दिसतंय ते चित्र असं राहणार नाही. तीनही नेत्यांना महाराष्ट्रातील जनतेचं हित काय आहे, महाराष्ट्रातील जनतेने जो बहुमताचा कौल दिला आहे हा जनहिताच्या दृष्टिकोनातून दिला आहे, त्यामुळे तिघही जण बसून त्या संदर्भातला योग्य प्रकारे जो निर्णय जो आहे तो निर्णय घेतील.
नक्कीच रवींद्रजी, मात्र तुम्ही संघटनेत काम करता त्यामुळे तुम्हाला हे माहिती आहे की तीन पक्षांमध्ये मेळ आहे असं तुम्ही ज्यावेळेला म्हणता किंवा सामंजस्य आहे, मात्र मग पालकमंत्री पदावरून एवढा तिढा का? म्हणजे रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद तुम्ही आता स्थगित केले, पालकमंत्री जाहीर केले आणि त्यानंतर हे स्थगित करण्यात आलं.
एक खरं तर आपणा सर्वांना माहिती आहे की या संदर्भामध्ये जे निर्णय जे आहेत ते निर्णय मुख्यमंत्री म्हणून महायुतीचे दोन्ही उपमुख्यमंत्री ही सगळी मंडळी गेली एक महिना या सगळ्या गोष्टीची चर्चा करून घेतला गेलेले हे निर्णय आहेत. खरं तर या तिघांनाच या संदर्भातली कल्पना आहे की आमच्यासारख्या सगळ्यांना काही निर्णय झाल्यानंतर या सगळ्या गोष्टीची कल्पना ही आलेली आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टीच्या संदर्भातला जी अडचणी असतील त्या अडचणी हे तिघंजणं बसून नेते म्हणून, महायुतीचे नेते म्हणून योग्य प्रकारे निर्णय घेतील, यात काही शंका नाही.
मात्र नाशिकवरून आता म्हणजे बावनकुळेंची प्रतिक्रिया आम्ही या ठिकाणी पाहिली, त्यांचं असं म्हणणं आहे की नाशिकमध्ये महाकुंभमेळा होणार आहे आणि त्या कुंभमेळ्यासाठी म्हणून गिरीश महाजनच तिथे पालकमंत्री हवेत किंवा भाजपचाच पालकमंत्री तिथे हवा. मात्र दादांकडचे आमदार माणिकराव कोकाटेंचं असं म्हणणं आहे की स्थानिक आमदार असेल तर उलट व्यवस्था पाहणं सोपं जातं.
हे खरं तर आदरणीय गिरीश भाऊंनी यापूर्वीही त्या भागांमध्ये ज्यावेळेला असं काम करण्याची जेव्हा संधी त्यांना होती तेव्हा अतिशय चांगल्या पद्धतीने काम ह्या त्या भागांमध्ये केलं आहे. त्यांच्याकडे पूर्वीही त्या भागातलं पालकमंत्रीपद होतं.
आणि त्याही वेळेला जेव्हा कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये जी जबाबदारी त्यांच्याकडे होती अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी केली होती, त्यामुळे त्यांच्याकडे तो अनुभव आहे, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून कदाचित विचार केला असेल.
म्हणजे नाशिकचं पालकमंत्रीपद दादांना हवं, म्हणजे एनसीपीला हवं. तसं रायगडचं पालकमंत्रीपदासाठी तर भारत गोगावले त्या ठिकाणी आहेत, त्यांचंही म्हणणं आहे की तिथे आम्हालाच पालकमंत्रीपद असायला हवं, मात्र ते देण्यात आलेलं आहे अजित पवारांकडे, म्हणजे आदिती तटकरे यांच्याकडे.
हे सर्व ठिकाणी म्हणजे दोन्ही ठिकाणी प्रत्येक पक्ष त्या पद्धतीने आग्रही आहे, परंतु मी जसं मगाशी म्हटलं की या संदर्भातले निर्णय जे आहेत निर्णय आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर शिंदेसाहेब आणि अजितदादा हे तिघंजणं बसून त्या संदर्भातला निर्णय जो आवश्यक आहे, महायुतीसाठी आवश्यक आहे, ते नक्की घेतील, यात काही शंका नाही.
पण या सगळ्यामध्ये